खरं तर एक प्रश्न पडतो की हे स्वातंत्र्य आपल्याला सहजासहजी मिळालंय का? खरं तर आपल्या मनाला प्रश्न विचारून बघा की हे स्वातंत्र्य आपल्याला सहजासहजी मिळालंय का? तर नाही, हे स्वातंत्र्य इतकं सहजासहजी मिळालं नाही. इंग्रजांना स्वातंत्र्य मागितलं आणि इंग्रजांनी लगेच देऊन टाकलं, इतकी सोपी गोष्ट नव्हती ती. तर अनेकांनी आपलं त्याग, तप आणि बलिदान या देशासाठी दिलं आणि तेव्हा कुठेतरी आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. मग त्यामध्ये पंडित नेहरू असतील, महात्मा गांधीजी असतील, सुभाषचंद्र बोस असतील, चंद्रशेखर आझाद असतील, लोकमान्य टिळक असतील, सावरकर असतील, आगरकर असतील, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, चाफेकर बंधू असतील, अशा अनेक जणांनी तुरुंगवास भोगला, अनेक जणांनी आपल्या प्राणाची आहुती दिली ना, म्हणून कुठेतरी हे स्वातंत्र्य आपल्याला मिळालं. आज आपण इतक्या आनंदामध्ये अनेक उत्सव, सण साजरा करू शकतो, आपण अनेक कार्यक्रम घेऊ शकतो आणि हे फक्त आपल्याला हे स्वातंत्र्यामध्ये स्वातंत्र्य मिळालं म्हणून आपण ह्या गोष्टी करू शकतो आणि हे स्वातंत्र्य आपल्याला सहजासहजी मिळालं नाही. अहो, भगतसिंग सुद्धा हसत हसत फासावरती गेले, सुखदेव, राजगुरू, चाफेकर बंधू हसत हसत फासावरती गेले आणि जाता जाताना आपल्याला सांगून गेले. खरं तर समोर मृत्यू दिसत होता आपल्याला, फासावरती फासावरती आपल्याला जायचंय त्यांना माहित होतं, पण कुठेतरी दुसऱ्या बाजूला कुठेतरी त्यांना अभिमान वाटत होता की नाही, आपल्या बलिदानानं तरी या देशाला स्वातंत्र्य मिळेल. पण एक अश्रूही डोळ्यातून न काढताना उलट हसत हसत आपल्याला सांगून गेले की सांस थमती गई नब्ज जमती गई, सांस थमती गई नब्ज जमती गई, फिर भी बढ़ते कदम को ना रुकने दिया. अरे कट गए सर हमारे तो कुछ गम नहीं, कट गए सर हमारे तो कुछ गम नहीं, सर हिमालय का हमने ना झुकने दिया. मरते मरते रहा बाकफन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों, अब तुम्हारे हवाले ये वतन साथियों. या देशाच्या तरुणांनो, या देशाच्या वीरांनो, आता हे दे हा देश, ही मातृभूमी तुमच्या हातात आहे, हे वतन तुमच्या हातात आहे. त्याला तुम्हाला फुलवायची गरज आहे, त्याला तुम्हाला स्वातंत्र्य टिकवायची गरज आहे, स्वातंत्र्य मिळवण्याची गरज आहे. हे भगतसिंग आपल्याला जाता जाता सांगून गेले आणि कुठेतरी अशा अनेक जणांच्या बलिदानामुळे ना हा देश स्वातंत्र्य झाला. खरं तर दीडशे वर्ष इंग्रज सत्तेने भारत मातेला छळले, दीडशे वर्ष इंग्रजी सत्तेने भारत मातेला छळले, घालवण्या ही जुलमी सत्ता, रक्ताचे पाट वाहिले, आनंदाने निधड्या छातीने कंठात गोळ्या कुणी झेलल्या. अहो, आनंदाने निधड्या छातीने कंठात गोळ्या कुणी झेलल्या, वंदे मातरम इन्कलाब म्हणत मातेसाठी फाशी यांनी घेतल्या, मातेसाठी फाशी यांनी घेतल्या.
अनेक जणांनी तुरुंगवास भोगला, बलिदान दिलं, आपल्या कुटुंबाचा, आपल्या घराचा विचार न करता या देशासाठी ते समर्पित झाले आणि म्हणून कुठेतरी हे स्वातंत्र्य आपल्याला मिळालं. आणि एवढंच नाही तर अनेक आज आपण अनेक अनेक जण अनेक रोज बातम्या वाचतो, रोज बातम्या पाहतो, तेव्हा टीव्ही वरती अनेक न्यूज असतात की आज एवढे एवढे सैनिक शहीद झाले. तेव्हा कुठेतरी विचार घेतो की कुठेतरी स्वातंत्र्य मिळवण्यासाठी जेवढे क्रांतीवीर महत्वाचे होते, जेवढ्या क्रांतीवीरांचं बलिदान महत्वाचं होतं, अगदी तेवढंच आज स्वातंत्र्य टिकवण्यासाठी ते सीमेवर लढणाऱ्या जवानांचं समर्पण सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. आपण पाहतो की अतिशय उष्ण वाळवंटात, अतिशय उष्ण प्रदेशात आणि कुठेतरी अतिशय थंड प्रदेशात की जिथं अतिशय प्रतिकूल परिस्थिती असते अशा ठिकाणी राहून ते देशाचं संरक्षण करतात. आज ते तिथं आहेत का म्हणून आज आपण इथे आहोत. आज ते तिथे लढतायत म्हणून आज आपण या ठिकाणी सुरक्षित आहोत. आपल्या छातीची ढाल ते या ठिकाणी करत आहेत ना, म्हणून ते कुठेतरी आपण या ठिकाणी सुरक्षित राहू शकतो. ते सैनिकही तितकेच महत्वाचे आहेत, त्या सैनिकांचं बलिदान सुद्धा आज या देशासाठी तितकंच महत्वाचं आहे. पण आपण कधी विचार केलाय का की जेव्हा जेव्हा एखादा सैनिक आपल्या देशासाठी लढण्यासाठी, देशाला सुरक्षित करण्यासाठी सीमेवरती जातो, तेव्हा त्याच्या कुटुंबाची, त्याच्या बायका मुलांची काय परिस्थिती होत असेल? कधी नवीन बातमी कानावर पडेल ना हे त्यांनाही माहित नसतं. कुठेतरी ते त्यांच्या येण्याची वाट बघत असतात, पण ते मात्र या देशाला सुरक्षित करण्याची वाट बघत असतात. एखादी गोळी कधी त्यांच्या छातीमधून आरपार जाईल ना हे कुणीच सांगू शकत नसतं. एखादा एखादा बॉम्ब, एखादा सुरुंग कुठेतरी पेरला जाईल आणि त्यामध्ये अनेक अनेक सैनिक शहीद होतात हे त्यांनाही माहित नसतं. भविष्यात काय होणार आहे, कुठली गोळी कोणता अतिरेकी येऊन आपल्याला मारेल, आपल्या ती छाती आरपार जाईल आणि आपण भारत देशासाठी शहीद होऊ, हे सैनिकांनाही माहित नसतं, त्यांच्या कुटुंबियांनाही माहित नसतं. आज एखाद्या आईच्या एखादा एखादा मुलगा खेळत असेल आणि तो तो तिच्या नजरेपासून दूर जातो, तेव्हा आई पूर्ण गावभर ओरडत फिरते की माझा मुलगा कुठे गेलाय. पण या ठिकाणी आईला माहिती आहे की माझा मुलगा एक दिवस या देशासाठी शहीद होणार आहे, माझा मुलगा या देशासाठी कुठेतरी बलिदान देणार आहे, तेव्हा त्यांची परिस्थिती काय असेल. खरं तर ज्याप्रमाणे स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी या सैनिकांचं बलिदान, स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी क्रांतीवीरांचं बलिदान एवढं महत्वाचं होतं, तेवढंच महत्वाचं आज सैनिकांचं सुद्धा बलिदान आहे.
खरं तर ते त्यांना गोळी लागते, ते मातृभूमीला वंदन करतात, मुजरा करतात आणि म्हणून जातात की सांस है जब तलक ना रुकेंगे कदम, सांस है जब तलक ना रुकेंगे कदम, चलते चलते मंजिल को पा जाएंगे. अरे जान प्यारी नहीं है वतन से हमें, जान प्यारी नहीं है वतन से हमें, मरते मरते सभी को बता जाएंगे, ए वतन मेरे वतन. कुठंतरी ते सैनिक आपल्याला जाता जाता सांगून जातात की या तरुणांनो, या देशाच्या युवकांनो, आता तुमच्या हातात आहे सगळं. तुम्ही या देशाला सम-, तुम्ही या देशासाठी समर्पित व्हा, तुम्ही या देशासाठी काहीतरी करा, या देशाच्या भविष्यामध्ये तुमचा हातभार असू द्या. जाता जाता ते सैनिक आपल्याला सांगून जातात. पण कुठंतरी क्रांतीवीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, क्रांतीवीरांनी त्याग, तप आणि बलिदान दिलं, म्हणून ते त्या म्हणून ते खरे देशभक्त आहेत, सच्चे देशभक्त आहेत. सीमेवरती लढणारा प्रत्येक जवान, सीमेवरती लढणारा प्रत्येक आपल्या देशाचा शूरवीर सैनिक खऱ्या अर्थानं तो एक राष्ट्रभक्त आहे. मग आज आज आपल्याला एक भारतीय म्हणून आजचा देशभक्त, आजची देशभक्ती कोणती किंवा आजचा देशभक्त कोणाला म्हणता येईल ह्याचा विचार आपण केलाय का? तर पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीला या इथं येऊन झेंडा फडकवणं, ध्वज फडकवणं आणि त्याला सलाम करणं ही नुसती आजची राष्ट्रभक्ती नाही, ही नुसती आजची देशभक्ती नाही. तर आज आपण ज्या क्षेत्रामध्ये आपलं करिअर करणार आहोत ना, तर त्या पदावरती जाऊन आपलं काम भ्रष्टाचाराविना प्रामाणिकपणे करणं आणि आपलं कर्तव्य बजावणं म्हणजे ही आजची खरी देशभक्ती आहे. आपल्या आपलं कसं आहे आपलं कसं आहे आपल्याला वर्ल्ड कप आला की आपल्याला आपला भारत देश आठवतो. भारत पाकिस्तान मॅच, भारत पाकिस्तान मॅच आला की आपल्याला आपला देश आठवतो. यार भारत जिंकला पाहिजे आज, काही झालं तरी भारत जिंकला पाहिजे. अरे दादा, ते तुला आज वाटतंय, मग कालपर्यंत तुझा देश कुठं गेला होता किंवा तू कुठं गेला होता? परत त्या मॅच मध्ये जर भारत देश जिंकला तर मग आपल्याला वाटतं हमारा इंडिया जीत गया, मेरा इंडिया जीत गया, आपल्याला तेव्हा वाटतं. मग ती खरी देशभक्ती आहे का? तर नाही, ती आजची खरी देशभक्ती नाही. तर जेव्हा इथला प्रत्येक तरुण आपलं समर्पण करेल ना, ते समर्पण आहे ना, ती म्हणजे त्याची खरी देशभक्ती आहे. पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी, एक मे किंवा चांद्रयान तीन सक्सेस झालं किंवा कोविड काळामध्ये भारत देशातली कोरोनाची लस पूर्ण जगभर पसरली गेली, ह्याचे स्टेटस लावणं, त्या रील्सचे शॉर्ट्सचे स्टेटस लावणं, डीपीला तिरंगा ठेवणं म्हणजे आजची देशभक्ती नाही. तर जेव्हा एखादी आई आपल्या मुलाला सांगते ना, जा जा त्या दहशतवाद्याला तू छाटून टाक, ती माता आहे आजची खरी देशभक्त.
खरं तर दुसऱ्या देशामध्ये जाऊन दुसऱ्या देशामध्ये जाऊन नोकरी करणं आणि तिथं भारत देशाचं कौतुक करणं आणि मी भारत देशाचा आहे असं सांगणं ती आजची खरी देशभक्ती नाही. तर प्रत्येक जण आपलं प्रामाणिकपणे काम करणं हे आपलं कर्तव्य आहे आणि या देशाला कुठेतरी परिपूर्ण राष्ट्र बनवणं ही आपली जबाबदारी आहे असं समजतो ना, ते त्याचं समजणं ती त्याच्या मनातली भावना म्हणजे आहे आजची खरी देशभक्ती. महापुरुषांच्या जयंतीला आपल्याला हा आपला भारत देश आठवतो, महापुरुषांच्या जयंतीला आपल्याला ते महापुरुष आठवतात, आपण त्यांना डोक्यावरती त्यांच्या मूर्त्या घेऊन नाचतो, त्या डीजेच्या तालावरती आपण नाचतो आणि मोठ्या मोठ्यानं घोषणा देतो. ती आजची खरी देशभक्ती नाही. तर कुठंतरी त्या महापुरुषांचे विचार, त्या महापुरुषांचे चांगले गुण ओळखून आपल्यामध्ये आत्मसात करणं आणि या भारत देशाला भारत देशाला एक परिपूर्ण राष्ट्र बनवणं आणि पूर्ण जगामध्ये त्यांचा भारत देशाचा कुठंतरी गौरव करणं ही आजची खरी देशभक्ती आहे. पण आपलं कसं आहे, आपल्याला फक्त काही काही ओकेजन्सलाच ना आपल्याला आपल्याला आपला देश आठवतो, मग आपल्याला वाटतं नाही यार भारत देश खरंच खरंच भारी आहे. कुठेतरी फिरायला गेलो आपण, कुठेतरी ट्रिपला गेलो, मग आपल्याला आपला देश आठवतो, यार भारत देशाचं सौंदर्य, भारत देशाची भौगोलिक परिस्थिती तर फारच सुंदर आहे. पण आज आपण पाहतो की इराण असेल, इराक असेल, इस्रायल असेल, चीन असेल, अफगाणिस्तान असेल, अशा आपल्या देशाच्या सभोवतालच्या अनेक देशांमध्ये अनेक देशांमध्ये आज युद्ध चालू आहेत, लढाया चालू आहेत, त्याच्यामध्ये अनेक लोकांचे प्राण जात आहेत. मग आपल्याला वाटतंय आपला भारत देश सेफ आहे, आपला भारत देश सुरक्षित आहे, भारत देशातले प्रत्येक नागरिक सुरक्षित आहे. आणि ते सुरक्षित का बरं, तर ते आहे संविधानामुळं. अनेक हक्क, अधिकार, कर्तव्य, जबाबदारी याची जाणीव हे संविधान आपल्याला करून घेतं. ती आपली जाणीव करून घेणं आणि ते इतरांनाही त्याची जाणीव करून देणं, ती आहे आजची खरी देशभक्ती. आणि कुठंतरी ही देशभक्ती आपण लक्षात घेतली पाहिजे. आता प्रश्न पडला असेल की काय गरज आहे देशप्रेम जागृत करायची किंवा आपण एक सच्चे देशभक्त बनण्याची आज काय गरज आहे? तर आपण आज बघतो की आपल्या संस्कृतीमध्ये अनेक पद्धती आहेत, पण आपण ज्या मातृभूमीवरती राहतो, ज्या मातृभूमी आपल्याला लहानपणापासून एक राजा बनण्याचं, आपलं स्वप्न पूर्ण करायचं धैर्य देते आणि एक संधी देते, त्या मातृभूमीसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. त्याच्यासाठी आपण आपली देशभक्ती, आपलं देशप्रेम जागृत केलं पाहिजे. हे कुठंतरी हे कुठंतरी आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. तर हे वाटत असेल की का बरं मग देशप्रेम जागृत करायचं, का बरं देशभक्ती जपायची, का बरं आपण एक सच्चे देशभक्त बनायचं? तर ज्याप्रमाणे हा देश तुमचा आहे ना, ज्याप्रमाणे हा देश आमचा आहे ना, ज्याप्रमाणे हा देश आपला आहे ना, त्याप्रमाणे हा देश माझा आहे. आपण रोज आपण आपण रोज प्रतिज्ञा म्हणतो, भारत माझा देश आहे. त्या ठिकाणी भारत माझा देश आहे असं सांगितलंय, भारत आपला देश आहे असं नाही सांगितलं. आपली एखादी गोष्ट असते ना, त्याला आपण एवढं जपत नाही, कारण ती सार्वजनिक असते. पण जेव्हा ती गोष्ट स्वतःची असते, माझी असते ना, त्या गोष्टींवरती आपण जास्त जीव टाकतो, आपण त्या गोष्टीची जास्त काळजी घेतो. म्हणून म्हटलंय की भारत माझा देश आहे, भारत आपला देश आहे असं नाही म्हटलं. एखादी आई एखादी आई जेव्हा म्हणते ना की हा मुलगा माझा आहे, तेव्हा त्या तेव्हा त्या आईला कुठेतरी वाटत असते की हा मुलगा माझा आहे ना, या मुलाची जबाबदारी, ह्या मुलाची काळजी, ह्या मुलाला प्रेम मीच लावलं पाहिजे ना, कारण तो माझा आहे. मग अगदी तसंच या देशाचे, खरंच हा देश माझा आहे, हा देश आपला स्वतःचा आहे, म्हणून आपण या देशाची काळजी घेतली पाहिजे. खरं तर वसंत बापट फार सुंदर म्हणतात की हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा देश माझा नाही, थोडंसं भान राहू द्या. जेव्हा रस्त्यावर रस्त्यावर आपण एखादं व्यसन करून फिरतो, रस्त्यावर आपण पर्यावरणाची हानी करणारा अनेक काम करतो, या देशाची देशाला हानी पोहोचवणाऱ्या दंगली उभा करतो. खरं तर दंगली दुसरेच उभा करतात, लढत असतो आपण आणि आपणच अनेक गोष्टींचं नुकसान करतो. तेव्हा कुठंतरी हे भान ठेवलं पाहिजे की हा देश माझा आहे, यामध्ये माझ्या देशाचं नुकसान झालं नाही पाहिजे. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. या ठिकाणी उभा असणारा उंच हिमालय माझा आहे. या ठिकाणची प्रत्येक वस्तू वास्तू माझी आहे. या ठिकाणी उभा असलेले किल्ले राजवाडे माझे आहेत. या ठिकाणी उभा असणाऱ्या अनेक ऐतिहासिक वस्तू माझ्या आहेत. या ठिकाणी असणारा प्रत्येक पर्यावरणाचा घटक माझा आहे. या ठिकाणी असणारी शेती, शिवार, हे सगळं काही माझं आहे आणि म्हणून आपण त्याची काळजी घेतली पाहिजे. हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा, हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा, या गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा, या गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा, अभिलाषा याची धरिता कुणी नजर वाकडी करिता. आणि जर जर या देशाच्या संपत्तीकडे, या देशाला परिपूर्ण बनवणाऱ्या अनेक गोष्टींकडे जर कोणी वाकड्या नजरेने बघितलं असेल ना, तर त्याचे डोळे हातात काढून देण्याची हिंमत आपल्यामध्ये असली पाहिजे. अभिलाषा याची धरिता कुणी नजर वाकडी करिता, अभिलाषा याची धरिता कुणी नजर वाकडी करिता, त्या मरण द्यावया स्फुरण आपुले बाहू पाहू द्या रे, हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या.
कुठेतरी प्रत्येक काम करताना आपण विचार केला पाहिजे की खरं तर माझं काम मी जे करतोय ना किंवा मी जे करतेय ना ते कुठेतरी देशाला देशाच्या विरोधात तर काम करत नाहीये किंवा ते देशाला चांगलं नाहीये ते मी काम करतेय, असं कुठेतरी आपल्यामध्ये वाटलं पाहिजे, ती भावना आपल्या मनामध्ये आली पाहिजे. आणि म्हणून कुठंतरी वसंत बापट हे फार सुंदर लिहितात की भान राहू द्या, या देशाचं थोडं तरी भान राहू द्या.